तर या भंडारा स्फोट प्रकरणासंदर्भातच बातमी आहे. आमदार नरेंद्र भोंडेकर यांनी कुटुंबाच्या आंदोलनाला पाठिंबा दिलेला आहे. कंपनीच्या गेटवर हे आंदोलन करण्यात येत होतं, तर GM वरती गुन्हा दाखल करून त्याला निलंबित करण्याची मागणी करण्यात येते. भंडारा जिल्ह्याच्या जवाहरनगर येथील आयुध निर्माण कंपनी येथील स्फोटामध्ये 8 जणांचा मृत्यू झाला होता, 5 जण गंभीर जखमी आहेत. त्यामुळे आज मृतकांच्या कुटुंबियांनी कंपनीसमोर ठिय्या आंदोलन केलंय.
मी बाळासाहेबांच्या कार्यकर्ता, बाळासाहेबांनी शिकवलेला जिथे अन्याय झाला तिथं आपण धावायला पाहिजे. आणि मी सत्याच्या विरोधात म्हणून नाही आहे, जनतेसोबत आहे. जर जनतेसोबत आपण जर राहिलं तरच शासनाला, सरकारला दिसेल ना का काय गोष्टी पाहिजेत आणि काय नाही पाहिजेत. आम्ही कालही होतो, रात्री संपर्कात होतो, आजही आहोत. हे सरकारच्या सोबत आम्ही आहोत. सरकारच्या विरोध याच्या लोकांची मागणी म्हणजे सरकारच्या विरोधात नसते, सरकारकडून आम्हाला सगळं करून घ्यायचे आहेत म्हणून हे सगळी मागणी आहे.